सीएम देवेंद्र फडणवीसांचा एकनाथ शिंदेंना मोठा धक्का. एसटी महामंडळाची सूत्र आता वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे, का घेतला असा निर्णय? महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा भूकंप घडवणारा निर्णय घेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एसटी महामंडळाच्या अध्यक्षपदावर वरिष्ठ सिव्हिल सेवकाची नियुक्ती केली आहे. यापूर्वी या पदावर प्रामुख्यानं राजकीय नेत्यांची वर्णी लागत असते. मात्र एसटी महामंडळ सुरू असलेल्या आर्थिक अनियमितता आणि निर्णय प्रक्रियेमधील पारदर्शकतेच्या अभावामुळे हा निर्णय घेण्यात आलाय. शिंदे गटासाठी मोठा धक्का. या निर्णयाचा सर्वाधिक फटका उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटाला बसलाय, कारण एसटी महामंडळावर प्रभाव असलेल्या काही शिंदे गटांच्या आमदारांचं प्रस्थ कमी होण्याची शक्यता आहे. याआधी जिल्हा स्तरावर पालकमंत्री नियुक्त करताना देवेंद्र फडणवीस यांनी प्रत्येक जिल्ह्यात भाजपचा संपर्क प्रमुख देखील नेमलाय. त्यामुळं आता हा दुसरा मोठा झटका मानला जातोय. एसटी महामंडळातील गैरव्यवहारावर अंकुश. एसटी महामंडळाच्या ताफ्यात 1310 बस भाडेतत्वावर घेण्यासाठी झालेल्या निविदा प्रक्रियेमध्ये मोठा गैरव्यवहार झाल्याची शक्यता वर्तवली जाते. एसटी महामंडळाची आर्थिक स्थिती अत्यंत नाजूक असूनही अनियमितता सुरू असल्यानं यावर कठोर पावलं उचलण्याचा देवेंद्र फडणवीस यांचा मानस आहे. त्यामुळंच या पदावर कोणत्याही राजकीय नेत्याची नियुक्ती न करता प्रशासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांवर जबाबदारी सोपवण्यात आली आहे. संजय शेठी यांची अध्यक्षपदी नियुक्ती. परिवहन खात्याचे अप्पर मुख्य सचिव संजय शेठी यांची एसटी महामंडळाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. या निर्णयामुळे शिंदे गटाचे आमदार भरत गोगावले आणि प्रताप सरनाईक यांना मोठा धक्का बसलाय. दोघेही या पदावर राजकीय नियुक्ती करण्याच्या मागणीसाठी आग्रही होते. मात्र आता त्यांच्या आशांना तडा गेलाय. फडणवीसांचा कठोर निर्णय, राजकीय हस्तक्षेप टाळण्याचा प्रयत्न. मुख्यमंत्री फडणवीस हे प्रशासनातील शिस्तबद्धता आणि पारदर्शकता यावर भर देत आहेत. त्यामुळेच त्यांनी हा कठोर निर्णय घेतलाय. राजकीय हस्तक्षेप टाळण्यासाठीच ही नियुक्ती करण्यात आली असल्याचं सांगितलं जात आहे.